मित्र हो नमस्कार. महाबळेश्वर सिरीजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण आलो आहोत छत्रपती प्रतापसिंह वन उद्यान पाहायला. महाबळेश्वर एंट्री पोस्टपासून जवळ वेण्णा लेकला लागूनच असलेलं हे वन उद्यान पर्यटकांसाठी सकाळी साडेआठ ते संध्याकाळी साडेसातपर्यंत खुलं असतं. निसर्गरम्य वातावरणात फॅमिलीसोबत दोन एक तास आनंदात व्यतीत करण्यासाठी हे एक उत्तम ठिकाण आहे.
मंडळी नमस्कार. आपण महाबळेश्वरमध्ये आहोत सध्या आणि इथे एक लहान मुलांसाठी असणारं वेण्णा लेकच्या बाजूला एक खूप सुंदर असं वन उद्यान आहे. माझ्या पाठी तुम्ही पाहत असाल, दिसतं इथे छत्रपती प्रतापसिंह उद्यान. आणि या उद्यानात लहान मुलांना खेळण्यासाठी बरीच सा साधनं आहेत. खूप छान व्ह्यू आहे. इकडनं वेण्णा लेकचा सुद्धा व्ह्यू दिसतो. आतमध्ये आपल्याला जंगल राईड करता येते आणि नर्सरी आहेत, फुलझाडं आहेत. तर चला आपण ह्या वन वन उद्यानात जाऊन इथलं आत आतमधली सैर करूया. या एंट्री गेटमधनं आपल्याला आतमध्ये जावं लागतं आणि ही प्रति व्यक्ती वीस रुपये एंट्री फी आहे. चालताना खूपच मजा येते. थंड वारा आहे, दुतर्फा अशी हिरवीगार झाडी आहेत आणि या समोर जाणारा हा कच्चा रस्ता मस्त वाटतंय चालायला. अगदी महाबळेश्वरच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे, वेण्णा लेकला लागूनच. इथून वेण्णा लेकचा व्ह्यू सुद्धा खूप छान दिसतो. या छत्रपती प्रतापसिंह वन उद्यानातील संपूर्ण टूर तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून घडवतो. महाबळेश्वरमधलं एक सर्वांना आकर्षित करणारं हे ठिकाण. आता मी आलो, ही थोडी दुपारची वेळ आहे, साधारण तीन वाजलेत, त्यामुळे वर्दळ कमी आहे आणि मधला दिवस आहे. शनिवार रविवार इथे खूप गर्दी असते. हे पहा, समोर आपल्याला दिसतंय ते आहे वेण्णा लेक. वेण्णा लेकचा हा सुंदर नजारा. इथे लेकमध्ये पर्यटक बोटिंग करतायत.
आणि समोर दिसणाऱ्या किनाऱ्यावरचे हिरवेगार डोंगर, मस्तच व्ह्यू आहे. हे पहा, आमचे फॅमिली मेंबर्स इथे विश्रांती घेत आहेत, थोडी झुल्यावर मजा करतायत. नुकतंच आम्ही दुपारचं जेवण घेतलं हॉटेलमध्ये आणि विश्रांतीसाठी थोडं या बागेत आलो आहोत. लहान मुलांना खेळण्यासाठी खूप सारी साधनं आहेत, मुलं खूप एन्जॉय करतात इथे. हा आमचा नातू क्रिदय पहा, झोपाळ्यावर खेळतोय. हाय क्रिदय.
हा आणि हा खूप मस्ती करतो.
हो,
अण्णा, मला खूप मजा वाटतीये.
वाव.
अण्णा, I enjoying the Dula.
हा समोरचा व्ह्यू पहा मित्रांनो. आपल्याला जे इथं समोर कारंजे जे दिसतंय, हे रात्री इथे कारंजे सुरू होतात. खूप छान कारंजे आहेत हे, या वेण्णा लेकच्या किनाऱ्यावर असणारे सुंदर कारंजे. महाराज. मित्रांनो, याच उद्यानात छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अर्धपुतळा इथे उभारण्यात आलेला आहे बघा. खूपच सुंदर पुतळा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
या उद्यानाच्या बाजूलाच तळ्याच्या काठी एक सुंदर असं मंदिर आपल्याला दिसतंय पहा. झाडाझुडपांनी वेढलेलं या मंदिराचा कळस आपल्याला दिसतोय.
या गार्डनमध्ये चहा नाश्त्यासाठी एक हॉटेलसुद्धा आहे. चला आपण पुढे जाऊन इथली फुलझाडं तसंच नर्सरी विभागसुद्धा पाहूया.
अण्णा, अण्णा तिथं बघा ना काय
हम्म काय नाही.
ते पण तरी आलत का बघू. ए हे बघ मी कशावर चढलाय. अण्णा मला ना इथं जायचं.
हां,
मित्र हो, इथल्या या निसर्गरम्य बागेत हिरव्यागार वनराईत दुपारचा छान असा वेळ कुटुंबासमवेत व्यतीत करून आम्ही आता या गार्डनच्या बाहेर चाललो आहोत. येथे शेजारीच असणाऱ्या वेण्णा लेकमध्ये बोटिंग करून आणि महाबळेश्वरमधील बॉम्बे पॉईंटवरनं सनसेट पाहून आम्ही रिसॉर्टकडे परतणार आहोत. मित्र हो, याच्या पुढील व्हिडिओसुद्धा आपण सर्वांनी नक्की पहा. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पर्यटन करा, छंद जोपासा आणि आनंदी राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.